शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ आज छत्रपती संभाजीनगरच्या मध्य विधानसभा संघातील बूथ कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत अंबादास दानवे यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. त्यांनी यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधला आहे.
हे चित्र वेगळं आहे. मी काल का परवा कुठेतरी सांगितलं की मी ईदच्या काळामध्ये मुंबईमध्ये डोंगरी भागात गेलो होतो, मोहम्मद अली रोडला, तिथल्या सगळ्या लोकांशी रात्रभर भेटलो, तर त्याच्यातल्या काही लोकांनी असं सांगितलं मी बसल्यावर की इसके पहले हम शिवसेना को हराने के लिए जी जान से काम करते थे, लेकिन रमेश भाई आता त्यांनी सांगितलं की ये इलेक्शन में शिवसेना को चुन के लाने के लिए हम जी जान से काम करने वाले हैं. हे परिवर्तन आहे, हे परिवर्तन आपल्यालाही स्वीकारावं लागेल. आणि म्हणून मग खैरे साहेब पण ईदगावर गेले, त्याच्यात काय झालं? हिंदू मुसलमान एकत्र राहिले नाही पाहिजे का? तर राहिले पाहिजे. शिवसेना हिंदुत्वादी विचाराची एकत्र आहे, पण शिवसेनेचं हिंदुत्व पाठीत खंजीर खुपसणारा नाहीये. मोठी कविता लिहिली, मी मोठी जास्त बोलत नाही. नुसतेच मर्द मर्द म्हणून या जगात काय होते, म्हणजे शिवसेनेवर म्हणतो तो. नुसतेच मर्द मर्द म्हणून या जगात काय होते, अहो टोमणे बहादरांची, अहो टोमणे बहादरांची मशाल आईस्क्रीमची कोण होऊन जाते. काय म्हणलं ते? मशाल आईस्क्रीमची कोण होऊन जाते. मला पत्रकारांनी विचारलं मशाल आईस्क्रीमची कोण म्हणतो, तुम्ही म्हणलं चोखून बघ आईस्क्रीमचा कोण कसा लागतो तुला दाखवतो. आणि म्हणून मला वाटतं ही मशाल आपली महत्वाची आहे, ही घरोघरी मनामनात ही संघर्षाची आहे, ही क्रांतीची आहे, ही परिवर्तनाची आहे. खैरे साहेबांनी फुलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो, फुलों की दुकानें खोलो, खुशबू का व्यापार करो, इश्क खता है. इश्क म्हणजे मुस्लिम समाज, या तर तुम्ही दुसरं इश्क समजा आता. इश्क खता है तो ये खता एक बार नहीं 100 बार करो, 100 बार करो. करू आम्ही एकत्र राहण्याचा प्रयत्न करू. आणि म्हणून मला असं वाटतं अशा पद्धतीनं शिवसेना काम करत असताना निश्चित या निवडणुकीमध्ये मध्य मतदारसंघात, ग्रामीण सगळ्या मतदारसंघात एक चांगलं
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.